कारखान्यामधील कामगारांच्या काम करण्याची मर्यादा 9 तासांवरून 12 तास करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलेला आहे. कर्मचाऱ्यांकडून जास्तीचं काम करून घेतलं तर कामगारांना ओव्हरटाईमचे पैसे द्यावे लागणार आहेत. तसंच 48 तासांऐवजी आठवड्यामध्ये 56 तास काम करून घेतलेलं असेल तर एक बदली रजा द्यावी लागेल. त्यापेक्षाही अधिक काम करून घेतलं तर त्या प्रमाणात जादा बदली रजा द्याव्या लागतील. कामगारांकडून जादा तास काम करून घेतलं जाणार असेल तर त्यासाठी संबंधित शासकीय विभागांची पूर्व परवानगी घ्यावी लागणार आहे. 20 कामगार असलेल्या आस्थापनांना निर्णय लागू होणार आहे. यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्समधून. आता 9 तासांऐवजी 12 तास काम कामगारांना करावं लागणार आहे. गुंतवणूक वाढवण्यासाठी कामगार कायद्यात बदल करण्यात आलाय. कारखान्यांमधील कामाचे दैनिक तास हे 9 तासावरून 12 तास करण्यात आलेले आहेत. दुकानं, आस्थापनांमध्ये कामाचे दैनिक तास हे 9 तासांवरून 10 तास करण्यात आले. कारखान्यामधील विश्रांतीसाठी सुट्टीचा कालावधी 5 तासांनंतर 30 मिनिटं आणि 6 तासांनंतर पुन्हा 30 मिनिटं असा असेल. तिमाही ओव्हरटाईमसाठी मर्यादा 115 तासांवरून 144 तास करण्यात आली आहे. दुकानं आणि आस्थापनांसाठी 125 तासांवरून 144 तास करण्यात आलेले आहेत. ओव्हरटाईम न देता काम करून घेण्याच्या प्रकाराला आळा घालण्यात आलाय. कामगारांचं संमतीपत्र आवश्यक असणार आहे. मोबदला दुप्पट आणि संरक्षण सुद्धा द्यावं लागणार आहे.
Zee 24 Taas.